मित्रांनो, आज आई गाते आणि तिचा मुलगा आणि नातू संगीत देतोय. एवढी पुण्य आहे बाबासाहेबांची की पुण्य फॅमिली आमच्या समाजाला कलावंतांपासून कलाकार पण दिले. मी विनंती करतो समीकच्या वतीने सर्व हा कार्यक्रम होतोय. समीकनी हा स्टेज तुम्हाला दिलाय.
हॅलो
आपण पाच मिनिटाचं गीत गावं. यानंतर अष्टशिला आहे, नंतर अनेक गायक आलेले आहेत. थोरात आहे, आमच्या ताई शिंदे ताई आलेले आहेत, पूजा पूजा मासूम आलेले आहेत, अनेक गायक आलेले आहेत, गाणार आहेत.
हॅलो भगवान सवळी यांच्याकडनं हजार रुपये आले आहेत, धन्यवाद. त्याचप्रमाणे गायिका पूजाताई मासूम दोनशे रुपये, अपर्णा चंद्रकांत गायकवाड दोनशे रुपये, नगिना रमेश वालकर दोनशे रुपये, त्रिशा संतोष जाधव दोनशे रुपये, अथांग अक्षय जाधव दोनशे रुपये, रसिका चंद्रकांत जाधव शंभर रुपये, मधुकर काळू शिर्के कुसगाव महाड पाचशे रुपये. त्याचप्रमाणे गायिका चंद्रभागा गायकवाड दोनशे रुपये, अस्मिताताई शांतू डोळस पाचशे रुपये.
काट्याने फुलाला जपावे तसे रमाईने रमाईने भीमाला जपले असे, काट्याने फुलाला जपावे तसे, पण त्या भीमाने आम्हाला जपले असे. आईने मुलाला जपावे तसे, आईने मुलाला जपावे तसे. की रमाईने नित्य स्वप्न असे पहावे, रमाईने नित्य असे स्वप्न पहावे की शिकून साहेबांनी महाज्ञानीवंत व्हावे. मग साहेबाप्रती रमाची ही भावना मनुज राजा, असतील माझे साहेब तेथे सुखी राहावे, असतील माझे साहेब तेथे सुखी राहावे. आणि म्हणून महिलांची फरमाईश आहे. म्हणून जेव्हा माता रमाईचं लग्न होतं तेव्हा माता रमाई म्हणतात, माता रमाईसाठी म्हणायचं आहे, बालपणी त्या आई बापाची आणि माझ्या अगोदर या ठिकाणी ज्यांनी गाणं आपल्याला ऐकवलं अशा महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध ख्यातांना माझ्या आई समान असलेल्या, की मला त्यांच्याकडूनच कलेची शिकवण काय असते ही मिळाली. मी त्यांच्याकडेच, म्हणजे माझे वडील तर वाजवत होते, वामन दादा बरोबर राहत होते, माझे वडील पण गात होते, परंतु त्यांच्यानंतर ज्यांनी मला कलेचे मार्गदर्शन केलं अशा माझ्या मामी आई समान असलेल्या चंद्रकला गायकवाड यांचे माझ्यावर छाया संपली माहेरची माया, संपली माहेरची माया संपली, माहेरची माया संपली, माहेरची माया. बालपणी त्या आई बापाची, बालपणी त्या आई बापाची नाउरली छाया, संपली माहेरची माया, संपली माहेरची माया, संपली माहेरची माया, संपली माहेरची माया. शंभर रुपये दिलेले, धन्यवाद. बालपणी ते आई बाप गेले, बालपणी ते लग्नही झाले, बालपणी ते लग्नही झाले, बालपणी ते लग्नही झाले. मनासारखा पती मिळाला, मनासारखा पती मिळाला, तिला तो भीमराया, संपली माहेरची माया, संपली माहेरची माया. तेव्हा या ठिकाणी बरेचसे कलावंत आहेत आणि मी जास्त वेळ घेणार नाही, गीताचा शेवट करणार आहे. शेवटी या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध दिवंगत आदरणीय कवी माझे मामा आणि माझ्या अगोदर ज्यांनी गायलं अशा माझ्या आई समान चंद्रकला गायकवाड यांचे मोठे बंधू कवी दिवंगत सोपानजी कोकाटे शेवटी काय म्हणतात? सोपान सांगे असू द्या ध्यानी, सोपान सांगे असू द्या ध्यानी, रमाबाईची अमर कहाणी, रमाबाईची अमर कहाणी, रमाबाईची अमर कहाणी. सोपान सांगे असू द्या ध्यानी, सोपान सांगे असू द्या ध्यानी, रमाबाईची अमर कहाणी, रमाबाईची अमर कहाणी,
बाबासाहेब आंबेडकरांचा हा आवाज दिल्लीपर्यंत लोकसभेत गेला पाहिजे आपला, बरोबर की नाही? मोठा ह्याच वेळेस गेला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. मधुकर जाधव यांच्याकडनं प्रदीप साळवे यांचं आगमन झालंय. तासीन मर्चंट यांच्याकडून शंभर रुपये आले, धन्यवाद. प्रदीप साळवे यांच्याकडनं पाचशे रुपये आले, धन्यवाद.
कारण बाबासाहेबांनी आपल्याला तसं करून दिलेलं आहे आणि तुम्ही असे बसलेले आहात की जसं काही आपलं भलताच कार्यक्रम चालू आहे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय
काहीच आवाज येत नाही, जेवले नाही वाटत. हा, बाबासाहेबांनी चांगलं खायला शिकवलं, चांगलं लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, चांगलं हुद्द्यावर नेऊन पोहोचवलं आणि एवढा बारीक आवाज, अर काय खरं नाही. कसा आवाज पाहिजे? पाठून तर आवाजच आला नाही बुवा. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय.
आता आला बुवा थोडा नाश्ता पाणी केल्यासारखा. आणि म्हणून म्हणायचं आहे, मानवता की हिफाजत करने वाली महका नाम है आंबेडकर. समाजभूषण पुरस्कार आमच्या गौतमीताई जाधव या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचं सुद्धा आम्ही सम्यक कोकण कला मंचच्या वतीनं त्यांचं स्वागत करीत आहोत. मानवता की हिफाजत करने वाली महका नाम है आंबेडकर. अरे तूफान से टकराने वाली शहनाई का नाम है आंबेडकर. सदियों के बाद हुई सुबह का नाम है आंबेडकर. और प्रज्ञा की प्रभा से चमकने वाले देणगी मिळाली ना, आज माझी मुलगी तेरावीला आहे. आणि म्हणून सांगायचं आहे, कारण ही सगळी मेहरबानी भगवान तांबे साहेब आणि अनुराधाताई यांची मेहरबानी आहे आणि म्हणून माझी मुलगी आज शाळा शिकत आहे. म्हणून सांगायचं आहे, कारण ही सगळी पुण्य बाबासाहेबांची आहे.
डॉक्टर बाबासाहेब आणि mataramai यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा होतोय. या भारतामध्ये प्रथम सुरुवात करणारे आमचे प्रदीपजी साळवे आणि त्यांची कमिटी तांबे साहेब आणि जाधव साहेब हे करत आहेत आणि अनेक कलावंतांना इथे हे स्टेज या गाण्याच्या रूपाने मिळाल्या चळवळीच्या. परंतु मी विनंती करतोय, हे कारण काय तर इथे या मच्छी मार्केटला आमच्या बाप बापाचा आणि आमच्या आईचा लग्न विवाह झाला, त्याचं इथे सरकारने दखल घ्यावी आणि ते व्यवस्था इथे आमच्या मोठे मोठ्या हॉलमध्ये करावी. ह्याकरता या दक्षिण जिल्हा नेहमीच सर्वस्व करत आहे. त्यांचे मी आभार मानतो आणि कलावंतांना विनंती करतो की आपण गीताच्या माध्यमातून ध्रुपद आणि एक कडवं गावावं. प्लीज.
बरोबर साहेब, बरोबर वीस मिनिटांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आपण
Hello hello hello
करीत आहोत.
hello hello बाळा,
Hello hello hello
hello hello hello hello. लवकरात लवकर एक ध्रुपद एक अंतरा गाणार आहे, तरी सगळ्यांनी शब्द शब्दाकडे लक्ष देऊन गाणं ऐकायचं आहे, एक नम्रतेची विनंती आहे. लग्न म्हणजे शब्द शब्दाकडे लक्ष असू दे मानवानं. अरे लग्न म्हणजे एक नव्या नात्याची सुरुवात आहे. हे नीती फक्त अक्षता अक्षतांचा वर्षाव नव्हे, तर लग्न म्हणजे एक रेशमी बंधना बंधनाची कमाल असते.
जय भीम, जय भीम आहे, जय भीम पक्का.
आले दादा साहेब जरा शब्दाकडे लक्ष असू दे प्लीज.
जय भीम. मी रमेश नारायण कामत. मी रमेश नारायण कामत. आज आम्ही चार तारीख एप्रिल दोन हजार चोवीस बरोबर आजच्या एकशे अठरा वर्षापूर्वी, आज एकशे अठरा वर्ष पूर्ण होतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांचं लग्न झालं होतं.
आमचे भगवान तांबे साहेब यांनी देखील लक्ष देऊन ऐकायचं आहे. त्या काळात एकोणीसशे सहा साली रामूचं आणि बाबासाहेबांचं लग्न या मार्केटमध्ये झालं.
त्यानिमित्त आम्ही या मार्केटमध्ये, मच्छीमार मार्केटमध्ये भेट दिली आणि त्याच त्याच बाजूला स्टेशनच्या बाहेर या मेन रोडवर इथे सम्यक दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघ कार्यक्रम साजरा करीत आहे, है नी?
आणि म्हणून काय सांगायचं आहे, शांत स्वभाव
तर या कार्यक्रमाला आवर्जून आम्ही भेट दिली आणि आम्ही इथे थांबलोय. फार उत्तम कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचं सातत्य दरवर्षी आहे. आणि आपण पाहत असाल की इथे सर्व कलाकारांना बोलवलं जातं आणि त्या कलाकारांकडून त्यांची कला सादर केली जाते आणि हे निमित्त साधून सगळ्यांना संधी दिली जाते कार्यक्रमाची.
रामजी सुभेदारांनी काय केलंय, दिला
आणि इथे फार लोकांना एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम मिळतो, तो म्हणजे कोणीही अशा पद्धतीने साजरा करत नाही, पण इथे सातत्य चालू आहे, अनेक वर्षे सातत्याने करत आलेले आहेत आणि आपल्याच लोकांकडून.
फक्त घेतात, कुठल्या राजकीय पक्षाची मदतही घेत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे, है की नाही? आपल्याच लोकांच्या बंध बांधवांकडून ते लोक वर्गणी गोळा करतात किंवा दान रूपाने घेतात आणि हा कार्यक्रम आपल्या बळावर करतात. मी ही याच्यातली एक चांगली गोष्ट मला आवडलेली आहे आणि मा- माझ्या कार्यक्रमाला शुभेच्छा आहेत.
हो दादा,
आणि आजची रमाईची एकशे अठरावी लग्नाचा अॅनिव्हर्सरी आपण म्हणूया तर ती आज इथे साजरी होत आहे. धन्यवाद, धन्यवाद.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. बंधूंनो, या ठिकाणी सांगताना अत्यंत आनंद होत आहे की मी आजचा हा जो कार्यक्रम आहे दक्षिण मध्य मुंबई बौद्ध सेवा संघ यांच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि mataramai यांचा जो लग्नाचा सोहळा आहे तो या ठिकाणी भरगच्चप्रमाणे दरवर्षी प्रतिवर्षाप्रमाणे आहे. यावेळेला एकशे अठरावा हा लग्नोत्सव सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. मला वाटतं bhyculla ठिकाणी जिथे बाबासाहेब इथे एक संपूर्ण मुंबईभर फिरले, परंतु एवढ्या महामानवांचं लग्न या ठिकाणी झालं. बरोबर चांगली गोष्ट आहे की आम्ही या ठिकाणी सगळा समाज बांधव या ठिकाणी कवी गायक कव्वालीचे कार्यक्रम होतात, लोकांना स्थान दिला स्थान दिला जातो, लोक लांबून लांबून या ठिकाणी येतात. आणि मच्छी मार्केटमध्ये बाबासाहेबांचं लग्न झालं हे देवी पवार आमचे जे पॅन्थरचे संस्थापक आहेत, ज्यांनी पॅन्थर निर्माण केले नामदेव ढसाळबरोबर, त्यांनी पुस्तकात लिहिलं आहे की बाबासाहेबांचं लग्न हे मच्छी मार्केटमध्ये झालेलं आहे. याच्यामुळं बरेचशा लोकांचा समज असा होता की बाबासाहेबांचं लग्न कुठे नेमकं झालं, ते ह्या ठिकाणी झालं, परंतु त्या ठिकाणी देखील आम्ही ती जागा बघून आलो आणि मच्छी मार्केट एवढ्या ठिकाणी बाबासाहेबांचं लग्न होतं. mataramai त्यागमूर्ती त्या बाई आमच्या आईचं लग्न, आईवडिलांचं लग्न झालं. बरोबर मी त्या माई मावल्यांच्यामुळं, त्या महामानवांच्यामुळं आम्ही तुम्ही उभे आहोत. बाबासाहेबांच्या पुण्याईमुळं आज आम्हाला ऐश्वर्य मिळालं आहे, या मुंबईमध्ये नोकऱ्या मिळाल्या आहेत. आज आमचे लोक आज कमिशनर, पोलीस ऑफिसर अन्य ठिकाणी कामकाज करतात, परंतु बाबासाहेबांना ते फक्त आपल्या कामासाठी वापरतात. आणि बाबासाहेबांची जयंती झाल्यानंतर ते आराम करतात, ते वर्षभराने उठतात असं म्हटलं तर काही होणार नाही. या ठिकाणी मी माझ्या बंधूंनी या ठिकाणी मला रमेश कांबळे आमचे बंधू या ठिकाणी कारवरून आले, त्यांचे मित्र ज्या ठिकाणी कारमध्ये राहतात त्या लोकांनी असं विनंती या ठिकाणी सगळ्या लोकांना केली की बाबा आम्हाला काय कार्यक्रमाची रूपरेषा सांगा, आणि त्याप्रमाणे सांगितली गेली. त्या ठिकाणी या बंधूंचे पण आम्ही मी माझ्या वतीनं माझ्या सर्व सिद्धार्थ नगराच्या जगाच्या वतीनं हे त्यांचे अभिनंदन भावपूर्ण अभिवादन करतो. एवढं बोलून मी संपतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यागमूर्ती mataramai यांच्या लग्नाचा आज भव्य सोहळा दक्षिण जिल्हा मध्ये संपन्न होत आहे. अध्यक्ष भगवान तांबे आणि त्यांचं पूर्ण संघटन हा शो करत आहे. या कार्यक्रमाकरता आमच्या शिवडी विभागातले गटप्रतिनिधी आमचे दादा पत्रकार राजाभाऊ गमरे, तसेच गायक विजय जाधव, गायक गायक गाडगे आणि माझे मित्र जाधव साहेब दर्शन हे माझ्या बरोबर मी समाजभूषण पुरस्कार भगवान साळवी. खरोखर अति आनंद आहे की बाबासाहेबांच्या लग्नाचा वाढदिवस या भारतामध्ये ज्या ठिकाणी लग्न झालं त्या ठिकाणी या जिल्ह्यानी जो योग घडवून आणला त्याकरता त्या जिल्ह्याला मी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि माझे सर्व बहुजन इथे आलेले आहेत. बाबासाहेबांच्या लग्नाचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा होतोय. कलावंत अनेक लोकांना संबोधित करतायत. कलावंत तळागाळातल्या लोकांना बाबासाहेबांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या माहितीपूर्वक सूचना देत आहेत. म्हणजेच बाबासाहेबांचा लग्नाचा वाढदिवस एकशे सहा मध्ये कशा पद्धतीने झाला ते आता गाण्यामधून माझ्या विजय जाधवनी सांगितले आणि अनेक गायक गाणार आहेत. मी विनंती करतो चॅनलच्या माध्यमातून हा कार्यक्रम सर्वांपर्यंत पोहोचवावा. आणि आणि माझे गायक गाडगे, महाराष्ट्रातले संतोष गाडगे हे सुद्धा या कार्यक्रमात आहेत. आता पूजा मासूम गात आहेत, अनेक गायक आलेले आहेत. मला समाजभूषण मिळालं, मला एक समाधान वाटतंय की चळवळीतल्या कार्यकर्त्याला बाबासाहेबांच्या घटनेने न्याय दिलाय आणि हा न्याय तळागाळात लोकांपर्यंत पोहोचवावा त्यासाठी मी काम करणार आहे. कलावंतांसाठी अनेक व्यासपीठ तयार करून देणार आहे. मी सम्यक कोकण कलावंतांच्या वतीनं मी अनेक गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्या मी स्वतः त्या डिपार्टमेंटला जाऊन पेन्शनच्या असतील, त्यांना घरकुल असेल, त्यांना अनेक अनुदान असेल, त्याकरता मी समाजभूषण मंत्रालयात जाऊन समाज कल्याण खात्यामध्ये मागून घेणार आहे. ही विनंती करतोय. लग्न वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, नमो जय. तसेच सचिन मस्त ब्लॉग या चॅनलचे देखील या सर्व विभागाच्या वतीने मी आभार मानतो. या चॅनलनी लोकांपर्यंत लाख लोकांपर्यंत पोहोचवलंय, चळवळ पुढे नेले, त्याकरता त्या सर्व माझ्या चॅनलच्या लोकांना, कामगार जे मेहनत करतात त्या लोकांना शुभेच्छा देतो. जय भीम.